किती किती दिवस लागले? आर्टिस्ट आहे का? जे जे स्कूल
नाही, हे जॉईन नाही केलं, बट ती आहे निघाला.
सगळे रेकॉर्ड बनवण्याचं सगळं.
एखादा घोडा घेऊन जरा असं वरती बांधायला लागेल.
काय श्रद्धा?
पाटील.
ते नाही.
जय शिवराय. फक्त राजे प्रतिष्ठान डोंबिवली सागाव वर्ष 9 शिवजयंती उत्सव आम्ही दरवर्षीच साजरा करतो आणि दरवर्षीच आर्टिस्ट श्रद्धाताई पाटील ही आमच्यासोबत एक अनोखी मानवंदना छत्रपती शिवाजी महाराजांना द्यायची, त्याकरता काही ना काहीतरी नवीन प्रतिकृती किंवा कोणतंही एखादं लिफ्ट आर्ट तयार करत असते. गेल्या वर्षी आम्ही जसं एक धाग्याने लिफ्ट आर्ट तयार केलं होतं छत्रपती शिवाजी महाराजांचं, यावर्षी 10,820 द्रोण वापरून तिने 12 बाय 12मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं एक वेगळी प्रतिकृती परत तयार केलेली आहे आणि ती आम्ही इथे प्रदर्शनाला ठेवलेली आहे आजच्या दिवसासाठी.
मदत केली.
हिला तयार करायसाठी 1.5 ते 2 दिवस लागले आणि तिच्यासोबत अशी 2 ते 3 जणांची टीम होती. त्याच्यामध्ये एक प्रथमेश होता, त्यानंतर त्याची बहीण होती, असे 2-3 जणांनी मिळून तिला हेल्प केलेली आहे यासाठी. याच्या आधी तिने माचीसच्या गाडीपासून छत्रपती शिवाजी महाराज तयार केले होते. त्यावेळेला 21,000, 21,000 तिने माचीसच्या काड्या उभ्या ठेवून त्याच्यामध्ये शिवाजी महाराज तयार केले होते. त्यानंतर धाग्यांचे थ्रेड्स 23,000 थ्रेड्स मारून तिने ते छत्रपती शिवाजी महाराज एकदा तयार केले होते. आता हे तिने तिसऱ्या वेळी केलेलं आहे असं.